वसई विरार शहर महानगरपालिका निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची होणार आहे. निवडणूक जरी बहुरंगी होणार असली तरी बहुजन विकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार यांच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने लढत पाहायला मिळणार आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 28 मध्ये उपस्थित आहोत. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार. तुम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये महापौरपदी विराजमान होतात, तर त्यावेळेला अनेक विकास कामं तुमच्याकडून मंजूर करण्यात आली होती. आता विकासाचा अजेंडा काय असेल?
विकास कधीही थांबत नाही किंवा संपत नाही. विकास हा कंटिन्यू ऑनगोईंग प्रोसेस असतो आणि ती ऑनगोईंग प्रोसेस चालूच राहणार आहे. आमचा महत्वाचा भर आहे तो विकासावरतीच असतो. आम्ही कधी जाती पाती याच्या त्याच्यावरती बोलत नाही. आम्ही विकासावरती, आप्पांनी, लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आहेत, त्यांनी सुरुवातीपासून हाच एक अजेंडा ठेवला का वसईचा विकास, आणि तो होत असतो. आम्ही असं बोलणार नाही की 100% विकास झाला. 100% विकास झाला हे कोणी जर बोलत असेल तो खोटे बोलतात, ते खोटं बोलत असतात. त्याच्यामुळे विकास हे चालूच राहणार आहे आणि होत राहणार आहे.
विकासाचे कोणते मुद्दे तुम्ही मतदारांपर्यंत घेऊन जाताय?
विकासाचे अनेक मुद्दे आहेत. इकडे आता आपण जेव्हा आमदार होते, दुर्दैवाने मागच्या याच्यामध्ये, पण जी का ऑनगोईंग प्रोसेस आहे ती त्या लोकांनी चालू ठेवायला पाहिजे होती, ती अजून त्यांनी व्यवस्थित केलेली नाही. आपण जे महत्वाचे रस्ते होते ते कॉन्क्रिटीकरणाचा मुद्दा घेतला होता, तो आता काम चालू होईल थोड्या दिवसांनी. त्याच्यानंतरून महत्वाचे रस्ते, कोस्टल रोड, उड्डाणपूल आहेत, असे महत्वाचे विषय घेतलेले आहेत. ते आम्ही महापालिकेचा आता आम्ही परत तुम्हाला माहिती आहे, गेले 5.5 वर्ष सत्तेवरती आम्ही नाही आहोत. राज्य शासनान इनडायरेक्टली प्रशासक हे बसलेले आहेत. त्याच्यामुळे तो जो मुद्दा आमच्याकडनं राहून गेलेला अर्धवट या लोकांनी जे पूर्ण, तो आम्ही पूर्ण करणार.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करीन का कुठच्याही जे खोटा प्रचार चालू आहे त्याच्यावरती बळी पडू नका. मागील एक वर्षाचा यांचा कारभार तुम्ही बघितलेला आहे आणि 35 वर्षाचा कारभार तुम्ही बघितलेला आहे. 35 वर्षात काय झालं काय झालं म्हणून विचारणाऱ्यांनी एक वर्षात जो काय सत्यानाश केला तेवढा पुरे, यांना 35 वर्षाची देऊ नका. आम्ही आता सत्तेवरती येणार आहोत आणि 100% येणार आहोत. लोक आमच्या जोडीला आहेत. लोकांचा कल बहुजन विकास आघाडीच्या जोडीला आहे, तो 16 तारखेला सिद्ध होणार.
महिला उमेदवार म्हणून महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
असं सांगायला गेलं तर आज आपण पाहाल तर 2015 नंतर आपल्या ज्या प्रथम महिला महापौर होत्या त्यांनी भरपूरशा कार्यक्रम आपण चालू केलेले होते. पण 2020 नंतर आमची म्हणजे आमचीच असं नाही पण महानगरपालिका नसल्या कारणाने भरपूर आम्ही जे सुरू केलेले कार्य होते महिलांसाठी ते कुठेतरी बंद करण्यात आलेले आहे. पुन्हा मुलांसाठी म्हणाल तर आपण जे शालेय क्रीडा घेत होतो ते देखील या वर्षी केली गेलेली नाहीयेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आपला जो ह्याचा मॅरेथॉन होता तो देखील बंद करण्यात आला. तर आमचा पहिला, जसे आम्ही निवडून येऊ आणि आमचे महापौर बसतील, पहिलं कार्य आमचं तेच असणार की जे आम्ही कार्य महिलांसाठी सुरू केलेलं होतं ते पुनश्च सुरू करायचं आहे. शालेय क्रीडा घ्यायच्या आहे, मुलांसाठी जे नवीन नवीन कार्यक्रम येणार आहे शिक्षण संदर्भातल्या त्या पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न असेल. आणि त्यानंतर येणारे जसे वर्ष येत जातील आणि जसा आपला प्रोग्रेस होत जाईल, जसं आपण म्हणतो की आपली वसई विरार ही तिसरी मुंबई होणार आहे, तर त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण विकास करण्याचा आणि महिला आणि मुलांचं म्हणायला गेलं तर आपण युवकांचं जास्त म्हणूया, त्यांचा जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, आपले युवक जे मुंबईला जातात आणि जाण्यामध्ये जो आपला वेळ जातो आणि जो प्रवासाचा खडतर प्रवास आहे तो कुठेतरी आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या निमित्ताने आपले जे युवा आमदार आहेत क्षितिज ठाकूर हे खूप कार्यरत आहेत आणि त्या अनुषंगाने ते चालत आहेत आणि आम्ही त्यांच्याच मागे राहून त्यांच्याच बरोबर आम्ही हे सर्व कार्य करणार आहोत. धन्यवाद.
आता 3-4 दिवस प्रचार सुरू आहे, किती टक्के मतदारसंघ पिंजून काढलाय?
पूर्णपणे असं मी म्हणू शकणार नाही, कारण वेळ फार कमी आहे आणि आपण जसं म्हणतो की एक गोव्याचा आमदार उभा राहील म्हणजे त्याची जेवढी आहे वोटर्स तेवढे आपले आहेत, तर त्यामुळे मी म्हणेन की एक 70% तरी आम्ही पिंजून काढलेला आहे. उरलेला 30% आहे तो नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर देखील पुन्हा एकदा पूर्ण 100% पूर्ण करू.
नमस्कार. लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी आमच्या पॅनलमध्ये आपण पाहत असाल की एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून प्रवीण शेट्टींना घेतलेलं आहे, महिलांना घेतलेलं आहे, तसेच माझ्यासारख्या एक साधारण युवकालाही घेतलं आहे. म्हणजे साहेबांनी कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता, म्हणजे काही वेळेला मोठे मोठे जे पक्ष असतात ते पैसे बघतात किंवा इतर सगळ्या गोष्टी बघून एक निवडणुकीला उभे करत असतात उमेदवारांना, पण आपण अशी कोणतीच प्रक्रिया न करता मला संधी दिली त्याबद्दल आपणाचे खरंच आभार.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा,
हिरवा.
विकास आघाडीचा.